स्वाध्याय इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग 2, पाठ दुसरा, इतिहास आणि कालसंकल्पना. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सनावर आधारलेली आहे. 2. इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्वीचा काळ असे म्हटले जाते. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो? उत्तर, कालमापन करण्यासाठी कर्ब 14 आणि काष्ठवलय या दोन वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो. आ. इसवी सनाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ इसवी सन 1 100 असा लिहिला जातो. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. काळाची एक रेखीय विभागणी म्हणजे काय? उत्तर, 1. काळाची विभागणी आपण आठवडा, पंधरवाडा, महिना, वर्ष अशी क्रमवार करतो. 2. 100 वर्षाचा काळ म्हणजे शतक, तर 1000 वर्षे संपले की एक पूर्ण सहस्रक पूर्ण होते. 3. काळाच्या अशा विभागणीला एकरेखिक विभागणी असे म्हणतात. आ. कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर, सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवाडा, महिना, वर्ष, शतक, सहस्रक. प्रश्न चौथा, पुढील तक्ता पूर्ण करा. इतिहासाची कालविभागणी. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे. पुरावा प्रागैतिहासिक काळ, ऐतिहासिक काळ. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.